सेलू तालुक्यातील हिंगणी येथे प्राथमिक आरोग्य सुरू करण्याकरिता साखळी उपोषण सुरू. साहसिक जनशक्ती संघटनेने दिले समर्थन. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या अनुषंगाने दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बाजार चौक हिंगणी येथे तात्काळ रुग्णांच्या सेवेसाठी व हिंगणी गाव परिसरातील जनतेच्या मागणीनुसार प्राथमिक आरोग्य केंद्र नव्याने बांधण्यात आले असून एक वर्षाचा कालावधी लोटूनही अद्याप सरकारी दवाखान्यात डॉक्टर व कर्मचारी परिचारिकांची शासकीय प्रशासकीय स्तरावरती तात्काळ पदभरती करण्यात यावी, याकरिता हिंगणी येथील सामाजिक कार्यकर्त्यांनी साखळी उपोषणाला सुरुवात केलेली आहे.
मी संघटना अध्यक्ष भास्कर उडे, वर्धा जिल्हा. अ, दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसला पी एच सी संदर्भात तसेच सुशिक्षित बेरोजगार युवक संघटना राष्ट्रीय मजदूर काँग्रेसतर्फे वन कामगारांच्या संदर्भात दोन ऑक्टोबरपासून उपोषणाची नोटीस दिलेली होती. त्या नोटीसनुसार आम्ही आ- आज दोन तारखेपासून या उपोषण मंडपात उपोषणाला बसलो असून अजूनपर्यंत कुठलाही अधिकारी या उपोषण मंडपाला भेट देण्याकरता पोहोचलेला नाही. या संदर्भात तेवीस सव्वीस तारखेला माननीय तहसीलदार साहेब सेलू जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशावरून त्यांनी सभा घेतली आणि सभेत त्यांनी प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला, पण इप्का कंपनीचे कुठलेही अधिकारी उपस्थित झालेले नाही. तुमचे जे आरोग्य मंत अधिकारी जे होते सेलूवाले ते उपस्थित होऊन तीन परिचारिका, दोन प्रयोगशाळा कर्मचारी आणि एक झाडू पोचेवाला माणूस दिला आणि डॉक्टर वाडी भस्मे यांची पी एच सी इन्चार्ज म्हणून नियुक्ती करण्यात येईल अशा फक्त तोंडी मौखिक सूचना केल्या. लेखी पत्र अजूनपर्यंत आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. त्या दिवशी तहसीलदार साहेबांनी आम्हाला विनंती केली का तुम्ही उपोषण मागं घ्या, पण साहेब म्हटलं आम्हाला कुठलंही लेखी पत्र प्राप्त झालं नसून आम्ही उपोषण मागं घेतलं तर आमचे गाववाले परिसरवाले म्हणतील का तुम्ही बगर लेखी पत्रानं उपोषण मागं घेतलं काय, काही देवाणघेवाण केली काय. यानुसार आम्ही उपोषण चालू केलं दोन तारखेपासून. आजची तीन तारीख असून कुठलेही अधिकारी उपोषण मंडपाला भेट द्यायसाठी प्राप्त झालेले नाही. नेहमीप्रमाणे त्यांची उडवाउडीचे उत्तर आम्ही आज येतो, उद्या येतो, परवा येतो असेच चालू असून यानंतर जर ते उपस्थित झाले नाही तर आम्ही आमरण अनशनचा इशारा त्यांना या माध्यमातून देण्यात येत असून आता पुढील कार्यवाही उद्याच्या पर्यंत दिवस पाच वाजेपर्यंत आम्ही त्यांची वाट बघू. नंतर त्यांना आमरण उपोषणाची नोटीस देऊन परत आमरण उपोषण कंपनी समोर, इप्का कंपनी समोर करणार अशी आम्ही आशा बाळगून तुमचे दोन शब्द संपवितो.
महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला अभिवादन करतो. या ठिकाणी उपस्थित आमरण उपोषणाला बसलेले श्री भास्कररावजी मुळे, अध्यक्ष वनश्री सामाजिक संघटना, तसेच समाजसेवक दुर्गे काका लोखंडेजी, उपस्थित सर्व हिंगणीवासी, डेकाटेजी, महिला मंडळ, मागील दोन वर्षापासून हिंगणी उपकेंद्र बांधकाम पूर्ण होत आहे, परंतु इमारत उभी आहे, त्या इमारती सगळे नादूर होत आहे, परंतु त्या ठिकाणी कर्मचारी नाही. इमारतीकडे पेशंट पाहतो आणि पेशंट इमारतीकडे पाहतो, अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. उपोषणकर्त्याची मागणी रास्त आहे, म्हणून मी रवींद्र कोटमकर साहसिक जनशक्ती संघटनेतर्फे यांना पाठिंबा घोषित करतो की जोपर्यंत येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी भरती होणार नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आणि भविष्यात सुद्धा आमरण उपोषण करण्यात येईल. दुसरी गोष्ट, या ठिकाणी पहिले नोबल आणि आता इप्का या कंपनीने ते ताब्यात घेतलेली आणि नोबेल सोबत असा करार झाला होता की गावातला ज्याची जमीन गेली त्याचा एक मुलगा या ठिकाणी नोकरीला लागेल. त्याचप्रमाणे इप्का कंपनी सुद्धा या ठिकाणी स्थानिक जे पोरं आहे ज्यांची शेती गेली अशांना या ठिकाणी कामावर घ्यावे, अन्यथा इप्का कंपनी सुद्धा आम्ही ते काम करू देणार नाही. हा माझा साहसिक जनशक्ती संघटनेतर्फे इशारा देतो की स्थानिकांना काम भेटलंच पाहिजे आणि वन कामगाराच्या जे मागण्या अनेक वर्षापासून ज्या त्या सुद्धा सरकारने पूर्ण कराव्या. या तिन्ही मागण्या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी हिंगणी गाववासींचा आम्हाला सहकार्य लागेल आणि या निश्चितच आम्ही तिन्ही मागण्या रेटून धरू आणि त्या पूर्ण करू, हे या ठिकाणी मी तुम्हाला अभियोजन देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय भारत.
जे हे जे चॅनल आलाय यांचं पहिले सर्व सर्व गावातर्फे मी स्वागत करतो. तसेच कोटमकर साहेब आले आहे यांचं पण मी स्वागत करतो. इथे बसलेले आहे भास्कर भाऊ मुळे, तसेच उपस्थित गावकरी लोकांचे स्वागत करतो. आमची आम्ही दोन तारखेपासून उपोषणाला बसलो आहोत.
हॅलो
आम्ही तहसीलदार साहेबाकडे गेलो होतो.
हॅलो,
तहसीलदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं का आम्ही बा तुम्ही उपोषण करू नका काका म्हणे, आम्ही म्हणे तुमच्या याला भेट देतो.
इकडे आलो उपोषण मंडपात. उपोषण मंडप.
तर आम्ही म्हटलं बा तुम्ही येता गोष्ट घरी आहे, पण आमच्या गावाला काय मालूम, आमच्या गावाला हेच म्हणून म्हणलं का तुम्ही काही काही पैसे खाल्ले आणि आपसात कॉम्प्रोमाइज केलं आणि तुम्ही उपोषण करून नाही राहिले. आमच्या गावात काही आमची प्रतिष्ठा आहे का नाही? आमच्या गावाला बी एक प्रतिष्ठा आहे. आम्ही म्हणून तिथं त्याच्यासाठी इथं उपोषणाला दोन तारखेला बस, त्यांनी आम्हाला दोन तारखेला बसल्यानंतर आज नोटीस पाठवला तीन तारखेला का तुम्ही उपोषणाला बसू नका म्हणून. आता आम्ही दोन तारखेला बसवून आज नोटीस येते. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर पोलीस स्टेशन म्हणते आम्ही तुमचं मंडप उचलून नेऊ. आम्हाला काय हरकत नाही, न्या ना, आम्हाला घेऊन जा म्हणलं तुम्ही.
हे हे अशी बेबलशाही चालली आहे. याच्यासाठी तुम्हाला आम्ही सांगतो, आमचे गावकरी लोक आहे, या गावकऱ्यांना एक तर इथं जे पी एच सी झाली आहे यांनी त्यावेळेस सावंत साहेबांनी अधिवेशनात बोलले होते, नागपूरच्या नागपूरच्या अधिवेशन सावंत साहेबांनी तिथे बोलले होते का मी बा दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये निघून येणार नाही, जानेवारीच्या चोवीस तारखेला कोणत्याच तारखेला जानेवारी महिना तुमच्या पी एच सी चालू करून अजूनपर्यंत पी एच सी चालू केले. तुम्ही जर आरोग्य मंत्र्याचा आदेश जर पाळत नाही तर मग आमचं काय तिथे आहे? आज सात आठ महिने झाले नुसतं त्या पी एच सी सोबत सामान चोरी चाललं, कोणी फोडफाड करून राहिले. एवढी मोठी पंधरा करोडची पी एच सी बांधली, त्या लोकांना शोसाठी बांधली आहे का? आता आमचा पैसा दहा रुपये आमच्या खिशातून गेले असत, हे दहा रुपये आमचे खर्च झाले, त्या सरकारचे थोडे सर खर्च झाले, आमच्या गावकऱ्याचे आमच्या एरियातल्या लोकांचे पैसे झाले. याच्यासाठी गव्हर्नमेंटनं तो लवकरात लवकर जी आर काढून आमचा दवाखाना चालू करा. तसंच आमची एक मागणी आहे नोबलवाल्यांना, इप्कावाल्यांना. आता नोबलचं नाव हे बदललेलं आहे, त्याचं इप्का कंपनीने घेतलं. इप्का कंपनी साहेब तहसीलदार साहेब आले ते तहसीलदार साहेब साहेब त्यांनी सत्तावीस तारखेला मिटिंग लावली होती. त्यांनी सत्तावीस तारखेला मिटिंग लावला, इप्का इप्कावाले आलेच नाही. तिथं मग तहसीलदार साहेबांना सांगितलं इप्कावाले आले नाही, तर आज त्यांनी नोटीस दिला इप्कावाले आले म्हणून. खोटे बोलतात, खोटे बोलणं बरोबर आहे, योग्य आहे का? तहसीलदार साहेबांचं पत्र आहे त्या इप्कावाले आमच्यासोबत चर्चा करतात, इप्कावाले ऍक्च्युली आलेच नाही. मी बी तहसीलला होतो, भास्करराव होते, आमचं डेप्युटेशन सर्व पाच सहा जण होते, आम्ही तेवढे पोहोचणार. सर्व आल्यानंतर त्यांनी इप्कावाले इप्कावाले आले नाही, त्या नोटीस देते की इप्कावाले आले होते. मी गेलो होतो आता तहसीलमध्ये, तहसीलदार साहेबी नाही, त्यांची ते पोरगी वाघमारे ते बी नाही आहे, कोणीच दिसले नाही तिथं. आखरी आम्ही त्या इथे ते ॲप्लिकेशन दिली आणि आमच्यावर सही करा, तिथून आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. मग नंतर दवाखाना वरची साहेबाकडे गेलो, त्या वरची साहेबांना सांगितलं का सात तारखेला नऊ तारखेला आम्ही उद्घाटन करतो. आता आमचे माणसं जाऊन आले, पाहून आले, तिथं गेले दवाखान्याच्या पी एच सीच्या, तिथं अजून झाड झूड नाही, काहीच नाही, सर्व अस्तव्यस्त पडले आहे म्हणून सांगून राहिले. आम्ही दोन माणसं पाठवले. हे काय सावळा गोंधळ आहे, काही समजत नाही साहेब. आम्ही कसं काय करावं गावाल्यांना, आमच्या खेडेवाल्याला काय हे बुद्धू समजते का? उद्या का मतदान नाही का, इथे येणार नाही का? आमच्या गावाला मत नाही दिलं तुमचे आमदार खासदार निवडून येणार नाही. हे आमच्यासाठी तुम्ही आहे का तुमच्यासाठी आम्ही आहोत, हा प्रश्न येऊन पडतो.
त्या फोटोला मी अभिवंदन करते आणि तुम्हाला सांगते की आज हा दवाखाना जो चालू झालेला आहे, तर दवाखाना चालू झाला पण अं, बांधकाम पूर्ण झाले आहे, पण अजून पण त्यांनी सुरू केलेला नाही. करायला पाहिजे, कारण आमचं गाव म्हणजे आता एवढं मोठं गाव असल्यावर पेशंट किती राहत असेल हे तर तुम्हाला लक्षात येणारच आहे.
मग हे पेशंट राहते तर मग हे सेलूला जावं लागते, नाही तर मग सरकारी दवाखाना सेलू किंवा वर्धा म्हणजे असे प्रायव्हेटमध्ये दाखवावं लागते. मग एवढा मोठा दवाखाना आहे तर आजूबाजूचे पण खेडे येते नाही ते. मग हा चालू करायला पाहिजे लवकर. आणि नोबल आहे, नोबलमध्ये जे पोरं जे आहे आता आता किती पोरं आहे आमच्या गावामध्ये, एवढे पोरं आहे का भ- भक्कम पोरं आहे, ते पोरं तुम्ही घ्यायला पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे. आणि फॉरेस्टचे पण जे आधीपासून काम करत आले त्यांना पण घ्यायला पाहिजे. आणि माझं म्हणणं आहे आपल्या गा जास्तीत जास्त मी हे कंपनीमध्ये आमच्या गावातली मुलं घ्यायलाच पाहिजे. आणि मग लागन तर जर तुमची भरपाई झाली तर मग तुम्ही लागतेच तर तुम्ही बारगावची बोलवायला पाहिजे, पण आमच्या गावातल्या पोरायला बोलवायला पाहिजे. आमचं म्हणणं एवढंच आहे.
सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS TWENTY FOUR, Wardha.